तर मित्रांनो, आपण पुण्याला आपले हे पक्षी देत आहोत. आपल्या घरचे पाच कोंबडे आणि पाच कोंबड्या असे दहा पक्षी आपण देत आहोत. आपले पुण्याचे एक सबस्क्रायबर आहेत, सरोदे सर आहेत, नितीन सरोदे सर त्यांचं नाव आहे. तर त्यांना आपण देत आहोत. तर एक एक आपण लगेचच बॉक्समध्ये पॅक करणार आहोत. तीन बॉक्समध्ये आपण हे पॅक करायचं मित्रांनो. चला आता यांना एक एक करून पॅक करूया. आहे मित्रांनो कोंबडा आपल्याकडे कडकनाथ प्लस गावरान त्यांच्यापासून झालेला हा कोंबडा आहे. तर हा एक आपल्याला द्यायचा आहे. तीन बसत की तीन व्यवस्थित, चार द्यायची गरज नाही. तर मित्रांनो, हे दोन कोंबडे आहेत, मस्तपैकी प्युअर गावरान कोंबडा आहे. हा माझ्या खूप आवडीचा होता मित्रांनो, तरी देतोय मी. आणि हा पण मस्त आहे, एक नंबर आहे व्हाईट कलरमध्ये. तर हे दोन कोंबडे पण देतोय आणखीन. तर आणखीन काही पक्षी आहेत ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर ह्यांना आपण आता बॉक्समध्ये पॅक करूया. चला मित्रांनो, ही एक कोंबडी आहे, तर हिला पण द्यायचं आहे मित्रांनो. लगेच आपण हिला बॉक्समध्ये पॅक करणार आहोत. तर असे दहा पक्षी आहेत सगळे मिळून, पाच कोंबड्या आणि पाच कोंबड्या असे दहा पक्षी आहेत सगळे मिळून. तर आपल्याला तीन बॉक्समध्ये हे तीन बॉक्समध्ये पॅक करायचे. तर आता एक एक आपण पॅक करूया. चला, एक पांढरी आणि हे पिवळे आणि काळ्या कलरमध्ये अशा दोन कोंबड्या आहेत ह्या. तर आता आणखीन दोन कोंबड्या आहेत, म्हणजे एक कोंबडा एक कोंबडी राहिलेले आहेत. तर हे हे द्यायचे आपल्याला आणखीन. तर आता ह्यांना देऊया मित्रांनो. तर मित्रांनो, हा एक सगळ्यात मोठा कोंबडा आहे आपल्याकडचा, खूप मोठा कोंबडा होता, उंच आहे आणि ऍक्टिव्ह पण आहे, जास्त ताकदवान आहे मित्रांनो. आणि ही एक कोंबडी. तर असे सगळे मिळून आपण दहा पक्षी देत आहोत पुण्यासाठी मित्रांनो. तीन बॉक्स झालेले आहेत. तर आता हे बॉक्स लगेच आपल्याला नेऊन गाडीमध्ये टाकायचे. तर आता ह्यांना पॅक करूया आणि लगेचच देऊया मित्रांनो. चला, एक दोन तीन आणि चार. पुण्याला द्यायचंय, पुण्यामध्ये. मी म्हणाल तो भैया इथं वर ठेवा, जमणार नाही का? पाण्याने भिजलो भैया. हा बघा आता कसं घेऊन जाता ते तुम्ही, करा पण.
अशी चार ही बो ही बॉक्स खराब झालं होतं ना, मग ह्याच्याने ही मोकळा झाली. काढ आता ती ती बॉक्स ओपन कर. एक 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 काढ. किती तीन आहे का ती? हम्म.
सात झाली.
तीन न तीन न ही चार सात आठ ही नऊ ही दहा ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच कोंबडे. पाच कोंबडे आणि पाच कोंबड्या.
कोंबडी आहे का?
हम्म.
ह्यात पाच किती? पाच कोंबडी आणि पाच कोंबडा.
पाच नर, पाच नर, पाच माद्या.
हम्म, हम्म, हम्म.
तर फायनली मित्रांनो आपले पक्षी इच्छित स्थळी पोहोचलेले आहेत, म्हणजे आपलं पार्सल सक्सेसफुली तिकडे पोहोचलेलं आहे. आणि हे सासवडच्या इकडे आहे मित्रांनो. आपले जे सबस्क्रायबर मित्र आहेत त्यांचा हा फार्म आहे सासवडच्या इकडे आणि त्या फार्ममध्ये त्यांनी सेपरेट रूम केलेली आहे आणि या रूममध्ये आपले हे दहा पक्षी सेपरेट क्वारंटाईन राहणार आहेत मित्रांनो एक आठ ते दहा दिवसासाठी. आणि इथे त्या पक्ष्यांना परत मल्टीव्हिटॅमिन, लिव्हर टॉनिक आणि अँटीबायोटिक या गोष्टी दिल्या जातील आणि परत नंतर मग सगळे पक्षी एकत्र इतर पक्ष्यांमध्ये सोडले जातील मित्रांनो. तर ही प्रि हे प्रिकॉशन सगळ्यांनीच घेतलं पाहिजे. त्यामुळे काय होतं, जर पक्ष्यांमध्ये कुठला व्हायरस असेल तर तो व्हायरस पण मरतो आणि इतर पक्ष्यांना तो आजार पण होत नाही आणि नवीन पक्षी आणल्यानंतर लगेच मिसळायचा सुद्धा नसतो मित्रांनो. तर त्यासाठी ही सगळी खबरदारी घेतली जाते. आणि हा त्यांचा फार्म आहे. मस्त इकडे गोठा आहे गायांचा, मस्तपैकी छोटे छोटे पक्षी आहेत, म्हणजे कोंबड्या आहेत आणि प्राणी पण आहेत मित्रांनो. गाया गाया आहेत जास्त म्हटलं तर गायी आहेत. आणि इकडे मस्तपैकी वैरण वगैरे खात आहेत, चारा वगैरे खात आहेत. आणि इकडे जे शेण पडतं त्यामध्ये जे काय असतं मित्रांनो ते कोंबड्या खात असतात. तर या जनावरांसोबत हे कोंबडे खूप छान दिसतात मित्रांनो. नुसतेच कोंबडे असल्यानंतर छान वाटत नाही, पण जनावरं असतील मस्तपैकी शेण वगैरे पडत असेल आणि त्यामध्ये जर कोंबड्या फिरत असतील तर ते खूप लाभदायी लाभदायी असतं मित्रांनो. बऱ्यापैकी त्याचा उपयोग होत असतो. आणि हे गोचूड वगैरे असतात, छोटे छोटे कीटक असतात, तर हे कोंबड्या टोचून खात असतात मस्तपैकी, त्यांना मारून खायचं काम करत असतात. हे प्राण्यांसाठी, ह्या मुख्य प्राण्यांसाठी पण कामाचं असतं, तर ह्या जनावरांसाठी पण ते कोंबड्या उपयोगी ठरत असतात मित्रांनो. जे वॉर्म्स असतात किंवा गांडूळ वगैरे असतात तर हे सगळं खाण्याचं काम या कोंबड्या करत असतात. आणि इकडे मस्तपैकी कोंबड्या फिरत आहेत. आणि तुम्हाला माहीत असेल मित्रांनो, इकडे आपण अगोदर पण खूप सारे पार्सल्स दिलेले आहेत, म्हणजे या कोंबड्या पण आपण दिलेल्या होत्या या. तर ह्या कोंबड्या जुन्या ज्या कोंबड्या आहेत त्या पण आपण दिलेल्या आहेत आणि नवीन कोंबड्या आहेत त्या पण आपणच दिलेल्या आहेत मित्रांनो. तर तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स सुद्धा नक्की करा. Thank you.